नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 20 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर इथं आपल्याला मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील आणि वरती आपल्याला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर हा बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते मित्रांनो. 2-3 वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काही तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, गायची काय किंमत आहे?
गायची 35,000.
35,000 रुपये का?
हा.
काही गाभण आहे काही?
हा, पहिल्या हातामध्ये 5-5 दिलं होतं, आता दुसऱ्या हातामध्ये गाभण आहे. 7 महिन्याची गाभण आहे.
असं आहे का? आता किती महिन्याची?
7-8 महिन्याची गाभण आहे.
7-8 महिन्याची गाभण आहे का? काय किंमत बोलले तुम्ही?
35,000.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल.
बरं बरं. कुठले आहे आपण?
नका नाही.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
76 66 52 88 30.
चालेल चालेल. पहिल्या वेळेला किती दूध दिलं आहे तिने?
5-5 6-6 दिलेलं आहे.
5-5 6-6 दिलेलं आहे का? बरं. तर मित्रांनो गाय वगैरे बघू शकता तुम्ही, गायची क्वालिटी वगैरे. बोला, किती आणले तुम्ही गाई?
दोन आणले.
दोन आणलेली आहे का?
आणि एक गाभ ही 2-2.5 माहिती झालेले.
ही 2-2.5 महिन्याची जनलेली.
5-5 दूध आहे.
5-5 लिटर. बच्चा आहे का नाही?
नाही, बच्चा वारलेले आहे.
बच्चा वारलेला आहे का? 5-5 लिटर दूध आहे का? काय किंमत याची?
मी सांगायची 35,000 रुपये, कमी जास्त होऊन जाणार.
सांगायचे 35,000, कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो हिचे सांगायचे 35,000 रुपये आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बच्चा वारलेलं आहे, तिचं 5-5 लिटर दूध चालू आहे. हिला
ती गाभण आहे, तोला वारली आहे आता.
ही तोलावरची आहे का? काय किंमत वगैरे हिची?
मी सांगायची 45.
किती धाब्याची हिली?
दुसरी जापाची वाचली आहे ती.
ही दुसऱ्या धाब्यामध्ये आहे का? नंबर सांगा तुमचा.
8407 980323.
नाव काय आपलं?
संजय चुडामण पाटील, मांडळ, वरकून मांडळ.
गाव? मांडळ. घरी आहेत का काही अजून?
नाही, घरी घेतल्या का? दोन घेतले का?
असं आहे का? या दोनच आहे का आपल्या विक्रीला फक्त? तर मित्रांनो ही तोलावरची, हिला दूध आहे, हिचं बच्चा वारलेलं आहे, 5-5 लिटर दूध चालू आहे. दोघींची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे.
विचारे का किंमत बिंमत?
बोला ना त्यांची. तर मित्रांनो ही तोलावर आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे गायची. हिला दूध आहे.
कुठले आहे तुम्ही? मसवा. किती आणले आहे भाऊ? नाही, किती आणले आज?
हा, हे का आपल्या दोन चालल्या, एक आणि एक. ही भाऊला दिली एक 7,000.
असं समजा तुमच्यात रोज आलोय मी.
असं आहे का?
हा,
काय भावान घेतली?
हे 28,000 दिली.
28,000ला.
हा, 3.5 3 लिटर, 7 लिटर दूध.
असं आहे का?
हा, दुसऱ्या जापाची पाच दोनच दात आहे बरं का वासरी.
बरोबर. फक्त दोन दात आहे का?
हा, फक्त दोन दात आहे, मागून काढा. सोडू का थोडी?
हा, घ्या सोडून या थोडी.
तरी भारी वासरी, वासरी पोटा खाली.
तर मित्रांनो वासरी दिलेली तिने
मागं भाऊ.
28,000ला दिलेली मित्रांनो फक्त.
दोनच दात आहे, दोनच दात.
तर आपल्या चॅनल थ्रू घेतलेली मित्रांनो काही त्यांनी.
आता आता
गोईची काय किंमत वगैरे आहे?
हिची वाली काय तुम्ही सहा दाती.
ही 6 दाती 55,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. 6 दाती व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
सहा दाती आहे बरं का काय.
फक्त 6 दाती.
गरीब गरीब एकदम गरीब.
काय दूध आहे गाईला?
नाही करी. हा नाही, गाभण आहे गाभण.
दूध आहे काय गाभण आहे? किती दिवस बाकी अजून?
5-6 दिवस घेऊन सर.
5-6 दिवस गेले का?
हा, 6 दाती आहे, दुधाची गाय प्युअर HF आहे.
HF. तर मित्रांनो 55,000 रुपये सांगा.
55,000, कमी जास्त होऊन जाईल. हा, वस्तू चांगली आहे.
55,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
प्युअर दुधाची गाय, बारीक चामड्याची.
वरचे दिवस बाकी मित्रांनो फक्त. बोरवीर गावाचे व्यापारी मित्रांनो. हो, आपला नंबर सांगा.
आपला 9284478740, अर्जुन चव्हाण, बोरवीर. गाई लागल्या तर आपल्याकडे यायचं, काही विषय नाही. डायरेक्ट घरी आहेत ना, सहा गाई आहेत अजून.
आता आहेत का घरी? 6 गाई आहेत का?
हा.
चालेल बरं.
गाभण आहे, एवढे 8-10 दिवस बाकी.
हे गाभण आहे का? एवढं 8-10 दिवस गेले का? तर मित्रांनो वरचे दिवस बाकी, फक्त 6 दाती. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे गाईची.
एकदम गरीब बाबा.
एकदम गरीब आहे का?
हा.
अरे वा.
सरकाव सरकाव.
दोन्ही वासरे आहेत नवे, दोन्ही ताज्या चिकण्या आहेत, दोन्ही चिकण्या आहेत. कालची जणली परंतु संध्याकाळी जणली आहे, कालची संध्याकाळी.
किती किती दिवस बाकी अजून?
हिचे 8 ते 10 दिवस बाकी आहे.
8 किंवा 10 दिवस गेले जास्तीत जास्त.
हा, 30.
हे हिचा घे भाऊ. जनेले.
ही जनलेली आहे का?
हा, आज तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस आहे. 5-5 लिटर चीक आहे तिला.
तिसरा दिवस आहे, 5-5 लिटर चिक चालू आहे का?
ती कालच जनली ते संध्याकाळी.
किती किंमत म्हणताय भाऊ हिची?
तिचे 65,000 रुपये म्हणतोय दादा.
व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, किती दाब्याची?
दुसऱ्या.
आता दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या.
हिला किती दूध चालू आहे?
ही बी एकदम गरीब, कालदीनच जनलेली आहे.
का हिला 5-5 लिटर चिक आहे, कालच जनलेली आहे का?
5-5 लिटर चीक आहे तिला बी. हा हा, वासरी पोटाला वासरी आहे.
काय दिलं हिने? काय किंमत म्हणता हिची?
तिचे 65,000 रुपये.
65,000 रुपये. आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव करण चव्हाण, गाव बोरवीर, मोबाईल नंबर 9960148151.
घरी आहेत का अजून आपल्या काही?
हा, घरी पण येतात दादा, अजून चार गाई येतात आपल्या घरी.
घरी 4 गाई का? बरोबर. तर मित्रांनो, या जर गाई आता इथं बाजारात विकल्या गेल्या तर त्यांचा घरी पण गाई मित्रांनो, तर कधी कॉन्टॅक्ट करा त्यांना.
हा, बोला ना.
किती दिवस बाकी येईल अजून?
8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी आहे का?
हा,
काय म्हणता किंमत तिची?
80,000 रुपये. दोनच दात आहे.
2 दात आहे का फक्त? 80,000 रुपये. अरे वा, घ्या पुढे. तर मित्रांनो, फक्त 2च दात आहे, 80,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त. आपले पहिल्यामध्येच नाही, हे दुसऱ्यात मध्ये का?
नाही, दुसऱ्या.
पहिल्या वेळेला किती दूध काढलं असेल हिने
महिन्यात काढलं 7-8 लिटर.
एका टायमाला का? किती आणले तुम्ही गाई वगैरे आज?
दोनच आणेल गरीब आहे.
2. नंबर सांगा तुमचा.
7032876031.
नाव काय आपलं?
अशोक चव्हाण.
अशोक चव्हाण. किती गाय आणले आपण?
सहा होते, आता चार आहे, दोन घरी आहे.
असं आहे का? ही पण आपली का?
हा, आपली आपली.
काय भाव लावला तिचा?
90,000 रुपये.
90,000 रुपये का?
20 एक दिवसाची कच्ची आहे.
20 दिवसाची कच्ची आहे का?
20 दिवस बाकी तिच्या.
सोडू का तिला?
किती वेताची ली?
दुसरा विसर.
दुसऱ्या वेतात आहे, सहा दहा ते फक्त सहा.
6 दात आहे का?
पहिल्या 10 लिटर दूध काढलं तिने.
अरे वा, सोडा बरं तिला थोडं.
पहिल्या 10 लिटर काढलं, आता 14-15 लिटरची गॅरंटी आहे तिला.
तर मित्रांनो, पहिल्या वेताला 10 किलो का 10 लिटर काढलेलं आहे पहिल्या वेताला.
25-26 लिटर दूध काढल.
आता 15.
वस्तू काय वस्तू मार्केटमध्ये वस्तू नाही.
मोठ्या मापाची काय मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
आपली बाबा वस्तू.
बस बस, 7 10 ते 7 8.
हिची किती किंमत आहे?
60,000 रुपये सांगितले.
हिचे 60,000 रुपये सांगायचे आहे का?
7 8 येते.
हे पण 6 दात आहे का?
पहिला 7 लिटर दूध काढलेलं आहे. बस, गाडीत पण पहिले 7 लिटर दूध काढलंय भाऊ, वस्तू घे, 7 ते 10. 7 ते फक्त 7.
6 दात आहे का? तर मित्रांनो, हिचे वरचे दिवस बाकी, 6 दाती. बांधा बांधा. हिची काय म्हणताय भाऊ किंमत?
कोणती? 55,000 रुपये सांगितले.
हिचे 55,000 रुपये सांगायचे का? किती दिवस बाकी हिला?
हे 7-8 दिवस गेले.
7-8 दिवस येईल का?
गेलं काट काट लागलं काय वस्तू बाबा, वस्तू.
कोणता आपला
7 10 ते 7 8 फक्त.
फक्त 6 दात आहे का? कुठले आहे तुम्ही?
ठीक आहे.
नंबर सांगा तुमचा.
8768804241.
नाव काय आपलं?
विकी मोहिते.
विक्की मोहिते का? तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या काही चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या नाही. तिथं खाली पण आपल्याला व्यापारीच आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.